एक सुद्धा पडत नाही. ते रंगीत लावते, ऑरेंज,
हम्म, हम्म, हम्म.
आता हे हां.
रेड, ग्रीन अशा त्या लावते.
हा हा हा.
कधी कधी स्माइली सारख्या दोन तीन तीन पण लावते असं.
हा,
मग ते त्या उलट छान दिसतात त्या.
हम्म.
हां,
म्हणजे काहीही लावू शकतो आपण, काजू पण लावू शकतो, बदाम.
काही लावू शकतो हो. आता ह्याच्यात आता तुम्ही आता हे केलं तर खोबऱ्याचा किस पण घालू शकतो.
हा हा. नमस्कार मंडळी, मी तुमचा Sushant Patil आपल्या भटकंती विथ सुशांत या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. तर आज विषय असा होता की आज आम्हाला नानकट बिस्किट खाण्याची खूप इच्छा झाली होती. तर आम्ही दीप्तीला म्हणजे माझ्या वाईफला इन्सिस्ट केलं होतं की बाबा आज आम्हाला बिस्किटं खायची आहेत तर तू बनवून दे. पण तिचा एक इन्स्टंट रिप्लाय होता की मला येत नाही पण मी शिकवीन आणि तुला खायला देईन. तर पण कसं, तर आमच्या डोक्यात एक भन्नाट कल्पना होती की माझी मावशी म्हणजे आईची बहीण ती खूप सुंदर नानकटं बनवते, तर आपण तिलाच आपल्या घरी बोलूया आणि तिच्याकडून शिकून घेऊया नानकटं कशी बनवायची. तर मग आई आणि दीप्तीच्या डोक्यात मस्त प्लॅनिंग सुरू झालं की तिला बोलून घेऊया, दुपारी आपण मस्त बनवून शिकून घेऊया. ठीक आहे. तर आजचा ब्लॉग ह्याच्या रिलेटेडच आहे. तर तुम्हाला ती प्रोसेस कशी आहे तर आणि आम्ही कशी बडबड चिव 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 करत बोलतो आणि बनवतोय तर ते तुम्हाला नक्की आवडेल, तर तुम्ही नक्की बघा. आज आम्ही बनवतोय नानकट. मावशी आलेली आहे आम्हाला नानकट शिकवण्यासाठी. <laughs> आणि दीप्ती त्याच्यावरती पहिली ट्रायल घेते.
हम्म, हम्म,
नाही, मी नाही.
मग कोण,
सगळ्यांना करू.
हम्म.
तर पहिला आपण घेतलाय डालडा. डालडाच घेतलाय ना,
हां,
तो असं हात धुवून घ्या आणि नंतर तुला नाही सांगत मी, प्रेक्षकांना सांगतोय, व्यवस्थित असं हे करून घ्या.
हात धुवूनच बसते.
फेटून घ्यायचं मग पूर्ण एका एका.
पूर्ण याला लावू परातीला?
हम्म, पूर्ण
लावायचं नाही सर, हाताने हाताने.
लावायचं ना असं असं हाताने एका एकाच राऊंडने, हा एकाच याने दिशेने, उलटा सुलटा नाही फिरायचा.
अच्छा, हां हां. म्हणजे फेटाळायचंच ना एक प्रकारचं.
हा हा, फेटायचा.
आणि नंतर आपण आता त्याच्यात टाकलेली आहे डीमार्टची पिठी साखर.
किती
अंदाज तुम्हाला आम्ही सांगतो नंतर व्हिडिओच्या शेवटी किती काय घेतलं काय नाही घेतलं ते.
नंतर
तर तुम्ही पण घरी ट्राय करू शकता, घरी जर तुमचं ओव्हन असेल तर.
मिक्स करू.
हम्म.
बाहेरून आणण्यापेक्षा घरगुती केलेलं कधीही चांगलं. फक्त मेहनत लागते ती तेवढी फक्त तुम्ही करा.
बघून करा असं सांग,
हा.
बघून करा.
मी माईक नाही लावलाय.
माहीत नाही लावलाय.
तो अशी फेटच फेट.
आता फोडू नको फेट.
हां, फेट फेट होईल पण नरम. फेट असं, हां, फेट जोरात. फेट अशी.
दीप्ती ट्रायल करत आहे, मावशी शिकवत आहे आणि मध्येच पप्पा नाचत आहे. असं रुंद हात घे बा, असं रुंद असं ना.
असं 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 असं
हा हा,
रुंद असं असं हा असं. हा बघ, पडला ना तो.
हम्म हम्म.
असं
सगळं घ्यायचं, सगळं फेटायचं,
एक वेगळी पद्धत असं करून करून
फेटून फेटून.
फेटून फेटून घ्यायचं.
पातळ करायचं.
दीप्ती तशी दमलेली दिसते.
सवय नाही तिला, असं पण बोल.
हां, राहतो थोडासा फक्त ठेवू अजून याच्यातला शिल्लक.
आता हे काहीतरी टाकलंय
जर पातळ होईल तर
हां, वेलची
त्याच्यात,
वेलची टाकले.
पावडर टाक.
वेलची पावडर टाकले.
हम्म.
ड्रायफ्रूट काढू का?
ते लावायला वरती.
बारीक करू का?
हां, बारीक म्हणजे चार तुकडे केलेस वरती लावले केलेस.
मी नको सर, मी दूध पण टाकायचं का?
बेकिंग पावडर तो लगेच फेटतो तो.
हे बघ,
हां, तो घेतला मला सुका चमचा पण सुका सुका.
केक बनवायला आणलेला त्याने, बरोबर आहे.
हे थोडंसं मावशी काहीतरी टाकते.
बेकिंग पावडर काहीतरी नाही.
बेकिंग पावडर
थोडी एक चम्मच घ्यायची.
नाही, असे कसे कसे करायचे पीस?
बरोबर.
असे का?
वरती लावायला.
चौकोन ना.
हां.
एवढे बारीक?
हां, चालते वरती लावायला. थांब, हां, हे कर.
करू मिक्स?
तर नको.
अशी ला एवढे लांब राहतो दे माई.
नाही मिक्स केलं.
हम्म.
मी खालीच बसते.
त्याच्यावर दूध का?
तो लवकर फेटतो, फेटला जातो.
हे काय टाकलं स्वतः तू?
दूध टाकलं त्याच्यावर.
त्याच्यावर एक चम्मच टाकला आणि त्याच्यावर आता दूध टाकला.
दूध टाकते दोन चमचे.
नाही नाही टाकलं, दाखवलं.
चालू आहे.
दाखवलं ते.
हं.
घेऊ.
बोटान बोटाने कर असं. हां, हे सगळं भिजू दे.
मिश्रण तयार केलं चाललंय.
बेकिंग पावडरवर दूध, दोन चमचे दूध.
बेकिंग पावडरवरती दोन चमचे दूध टाकले
हम्म.
हं.
आता त्याला घेऊ,
आणि
हां, घे आता.
मिक्स करू.
स्ट्रॅटेजी असते. पहिले त्याचं एक मिश्रण तयार करून
गार वाटते ना?
हम्म.
घेतलं, त्याच्यानंतर आपण ते आता परत त्याच्यामध्ये मिक्स करतोय.
आता अजून फ्लफी होईल, अजून हलका होईल बघ.
असं ते इडलीचा पीठ कसा होतो तसं बबल्स झाल्यासारखं वाटतं.
हम्म.
दीप्ती काही बोलू शकते याच्यावर.
त्याच्या पप्पांना पाठव पाहिजे व्हिडिओ. पोरगी हे करते.
त्या
तिलाच ऑर्डर. ती तुला ऑर्डर.
हम्म.
बरं, मेकर कसले आहेत शिकवायला.
चालवायला नको ना पीठ?
नंतर देऊ का चालत?
हं.
कसं काय
नीट करत घे.
आता एवढंच.
तर तुम्ही असं बोलू शकता, कारण दीप्ती दमलेली आहे, त्यामुळे ती एवढंच एवढंच करते.
असं नाही, मी विचारते. मग आता ह्याचे गोल करून.
सारखं सारखं विचारते काय?
नाही, मी एकदाच विचारला.
सारखं सारखं विचारते. शेवटी मावशीला पण हात लावायला लागलाच.
असं कर.
आता याची बिस्किट बनवायची.
हा काय
मग ट्रे घे ना माई.
आता असं वळायचं झालं.
झालं.
झाला.
समजलं?
भाऊ, ते चालू करायला लागेल आधी.
हम्म. आधी नको.
आधी नको, पहिले
नाही, दहा मिनिटं चालू करून ठेवायला लागेल.
हा, पण ते होऊ दे आधी वळून.
तू घे, अजून भरपूर बनवायचे तुला.
हम्म.
ट्रे ट्रे दे.
एका ट्रे मध्ये काहीतरी पंधरा वीसच राहतील.
हे अशी बाजूला घे आणि असं असं वळ, असं जवळ घे.
ट्रे दे.
तू फोकस कर, मावशी काय सांगते त्याकडे ते बघू आपण.
ट्रे दे ट्रे.
हां हां, असं जवळ जवळ असं कर.
वळू ना.
हं?
आणि दीप्तीने ट्रेनिंग चालू झालेली आहे मावशीकडे.
मग तो एकदम हे होईल. घे.
माझ्या मम्मीला पण नाही येत, म्हणून पहिल्यांदाच आम्ही करतोय नानकट.
हं, घे, कर.
आमची मम्मी बा
हे करशील ना तेव्हाच असं पाय ना असं. हां, तीनच रंगा. अर्धी वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी दही, अर्धी वाटी तेल नाही तर तूप अर्धी वाटी.
साखर काय मी हा, दही, परत नंतर हे पण टाकलेलं. हा, मी बटर टाकला होता.
हां, माझा पण चांगला होतो, फुलतो, असा फुगतो नुसता.
आणि बेकिंग पावडर टाकली होती
बेकिंग पावडर, बेकिंग सोडा.
थोडीशी. मी एकदाच केलेला ना, एवढं हे नव्हतं झाला.
हां, मी ना ते टाकलं तर फुलला होता पूर्ण. तो बोका मला हॉटेलच करतं बाळा.
हे मोठे मोठे होतील ना?
मग राहू दे, असू दे. आधी तर एक जाऊ दे, बघू दे. वर्षातून एकदा आम्ही पण करायला. इथे एक विघ्नेश, सुशांत, जाऊ दे.
हम्म.
इलेक्ट्रिकल माणसं.
नंतर
इलेक्ट्रिसिटीवर ते
काय काय
आपण
काही गरम होतं,
बोलतात, काय काय डायरेक्ट
पहिले दहा
डायरेक्ट लावलेलं आहे.
गरम होतं.
मिनटासाठी पहिले प्रीहीट करून घेऊया, त्याच्यानंतर आपण आतमध्ये बिस्किटं टाकणार आहोत. तर तुम्ही प्रीहीटसाठी जर सेटिंग्स ठेवत असाल तर ते अशा ठेवा.
सगळं खाली पडलेलं असतं.
हां तेच. आणि हां ना.
मी टुटी फ्रुटी लावते. ती टुटी फ्रुटी लावली ना की ती चिकट होते ना, ती एक सुद्धा पडत नाही.
हां हां.
ते रंगीत लावते, ऑरेंज,
हम्म, हम्म, हम्म.
आहे हा.
रेड, ग्रीन अशा त्या लावते.
हां हां हां.
कधी कधी स्माइली सारख्या दोन तीन तीन पण लावते असं.
हां,
मग ते त्या उलट छान दिसतात त्या.
हम्म.
हां,
म्हणजे क- काहीही लावू शकतो आपण, काजू पण लावू शकतो, बदाम.
काही लावू शकतो हो. आता ह्याच्यात आता तुम्ही आता हे केलं तर खोबऱ्याचा किस पण घालू शकतो.
हां हां.
काय काय खस खिसखस पण अ, खसखस पण टाकतात ना वर?
मी खोबऱ्याचा खसखस टाकतात, पण ती खसखस महाग परवड न, एवढ्या ह्याच्यात न परवडणारी. मग त्याच्यात खोबऱ्याचा किसचा पन्नास ग्रामचा पॉकेट टाकला ना की त्याचा स्वाद उलट चांगला.
हम्म, हां.
ती भाजून खोबरा पण निघतं आणि ती चव चांगली सांगते तुला.
हा.
आणि चवीला पण ते व्यवस्थित आहे.
हां, व्यवस्थित लागतं. मी टाकते नेहमी खस खोबरा.
हम्म, हम्म, हम्म.
मी आणलंय आता पण पॉकेट. झालं असला तर ठेव एक ट्रे.
आवाज नाही दिला ना?
नाही अजून.
दोन ट्रे पाहिजे होते, एक वर एक खाली.
हम्म.
मग ताट ठेवलं तर
आला आला, म्हणजे होत आलाय.
ॲल्युमिनियमचा ताट पाहिजे होता.
नाही, होईल ते पटापटा. हे ना दिसते दिसते का इथे काचेतून वर आली की.
त्याला ठेवायचं.
ठेवणार आहोत. ठीक आहे, पण काय
हे गरम असेल ते, हे घे. आतलं काढावं लागेल.
काय करू उरून दे, काय नको, ती भाजल्यावर होतील बरोबर.
गरम झाला.
वापरलाय मी बराच तसा.
त्याला काही खाली पेपर ठेवायला पाहिजे.
पहिला राऊंड आलेला आहे आपला, सक्सेसफुली बाहेर आले, तुम्ही बघू शकता.
सक्सेसफुल.
हा बघा, आता आम्ही ते थोडेसे थंड करायला ठेवतोय, नंतर दुसरा राऊंड लावू. बघत राहा, फायनल तुम्हाला एकदाच सगळं दाखवणार कसे दिसतात, काय करतात. तर फायनली आपले नानकट रेडी झालेले आहे, दीप्तीने बनवले. आता पहिला टेस्ट तीच करते, बघू ते कसे झालेत, तिचे रिॲक्शन्स. हा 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 जर तिच्या बोलण्यावरून तरी वाटते आम्हाला की खूप चांगले झालेत.
एक नंबर झाले.
जेव्हा आपण खाऊ तेव्हाच आपल्याला समजेल.
पण छान झाले.
<laughs> स्वतः स्वतःला कॉम्प्लिमेंट देते, पण तरी खरंच छान झाले, दिसतात तरी ते खूप सुंदर. ठीक आहे, तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ती डोकं खाजवते, ती विस- बोलायला विसरली आहे, तर मीच बोलून मोकळा होतोय. ती खाण्यात एवढी मग्न झाली की तेवढे चांगले झाले. आणि thanks to मावशी, खूप छान झालेत आणि हे शिकवल्याबद्दल खूप धन्यवाद.
मावशी. नेक्स्ट टाइम.
नेक्स्ट टाइम नवीन रेसिपीसाठी आम्ही परत तुला कनेक्ट करूच. तर तोपर्यंत stay tune, stay together.
Thank you.
खा तू.
खायला या.